कल्याण रोड ट्राफिकचा प्रश्न आयरनीवर येथील एम एम आर डीच्या अंतर्गत सुरू असलेल्या मेट्रोच्या कामाला होते दिरंगाई तर काही ठिकाणी भूसंपादन न होताच जागा संपादन करण्याचे प्रयत्न आणि त्यामुळे होणारा वाद त्यातच आता कुठेतरी सर्वसामान्य होणाऱ्या त्रासाबद्दल मनसेने याबाबत आता आंदोलन करण्याचे ठरवले आहे तर हा जो प्रश्न आहे वाहतुकीचा तो सर्वसामानच्या दृष्टिकोनातून मोठा होत चालला आहे याकडे प्रशासन लक्ष देईल का हा प्रश्न आता ऐरणीवर आहे ब्युरो रिपोर्ट डोंबली फास्ट मानपाडा जंक्शनवर मेट्रोने रात्री न विचारता अर्धा मानपाडा जंक्शनवर बॅरिकेडिंग केलं होतं ते आपण सकाळी जे सी बीच्या साह्याने बाजूला आहे त्याच्यात तो जो बॅकलॉग क्रिएट झाला होता तो बॅकलॉग आपण क्लिअर करत आहोत आणि अजून एक तासाभरानंतर पूर्ण बॅकलॉग क्लिअर राहील आणि जशी कालपासून जशी ट्रॅफिक राहील तसंच सिच्युएशन राहील माझे सगळे अधिकारी ए सी पी साबळे असतील ए आय सांडभोर असतील आणि तिचे कनिष्ठ अधिकारी आहेत आणि आमचा स्टाफ आहे इतर स्टाफ आहे तो सगळा रोडवर आहे सगळ्यांना या ट्रॅफिकमधनं बाहेर काढ रिपोर्ट करून त्यांना नोटीस पाठवतो आहे मी त्यातला आता दोन तीन गोष्टी आहेत एक तर हा एम एस आर डी सीचा रस्ता होता त्याच्यावर एम एम आर डी ए काम करत आहे आत्ताच बोरले म्हणून इंजिनियर आहेत त्यांच्याशी बोललो त्यां आता काही लोकांनी आपण जिथं रो रोड वायडिंग करायला जातो मेट्रोच्या जा त्यांना सांगून तर त्या ठिकाणी कंपेन्सेशनचा विषय आहे लोकांना मी इथं मिळालेलं नाही त्याच्यामुळं तिथं जिथं प्रायव्हेट लँड आहे जे अजून अधिग्रहित केलेलं नाही तिथे लोकं काम करून देत नाही आहे तोही एक मोठा विषय आहे त्याच्यामुळं आपण कंजेशन फेस करत आहोत जर दोन्ही यांनी जे गव्हर्नमेंटकडनंही त्यांना कम्पेन्सेशन मिळालं तर आपल्याला पटकन रस्ता क्लिअर मिळेल हा आणि रोड वाईड करून मिळेल याच्यात मेजर एम एस सी बीचे आहेत पोल्स जे की एम ए सी बी काढत नाही त्याच्यामुळं किंवा शिफ्टही करत नाही आहे जागा त्यांना अवेलेबल करून दिलेली जागा असूनही ते पूर्ण निगेटिव्ह असतात की आम्ही शिफ्ट करणार नाही आमच्याकडे ना पैसे नाही यात ह्या जो त्यांचा जो अप्रोच आहे तो एकदम निगेटिव्ह अप्रोच आहे एम सी बीचा किंवा एम एस डी सी एलचा तोही या ह्या रोडसाठी फटका देत आहोत